बैठक झालेली आहे रावेर लोकसभा मतदारसंघाची काय नेमकी चर्चा झाली रावेर लोकसभा क्षेत्रातील काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना साहेबांची भेट घ्यायची होती भेट घेण्यासाठी आम्ही सगळी लोक इथे आलेलो होतो एक आढावा आणि उमेदवार कोण असावा या संदर्भामध्ये चर्चा होती आणि आघाडीवर तुमचं पण नाव आहे त्यामध्ये तर या अनुषंगाने काही चर्चा किंवा तुम्हाला काही साहेबांनी ग्रीन सिग्नल असे काय दिले कारण की कमी दिवस राहिलेले आहेत आता अजूनही जागा वाटप तुमचं झालेलं नाही उमेदवार कोण असेल हे नेते मंडळी आणि पक्ष ठरवतो संगीत है कि मी आधी सांगितलेलं आहे की मी गेल्या साडेचार वर्ष झाली विधानसभेसाठी तयारी करते पण रावेर लोकसभेचा उमेदवार कोण असेल आणि कोण त्या संदर्भामध्ये नेतृत्व करेल याचं निर्णय हे पक्षश्रेष्ठी घेतील आणि आदरणीय प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेब या बाबतीमध्ये नक्कीच थोड्या दिवसांमध्ये आमचे उमेदवारी देखील जाहीर करते तुमची राज्यात राहायचं मी आधीच सांगितलं मी विधानसभेची गेली साडेचार वर्ष झाली तयारी करते आहे आज रोजी पण माझी विधानसभेची तयारी चालली आहे मी महाराष्ट्रातली एकमेव उमेदवार अशी असेल की माझी अडीच वर्ष आधी प्रांत अध्यक्ष आदरणीय जयंतराव वडील साहेबांनी माझी विधानसभेची उमेदवारी जाहीर केलेली आहे त्यामुळे मी या रेसमध्ये आधी नव्हते आताही नाहीये पण शेवटी पक्ष जो निर्णय घेईल ते प्रत्येकाला मान्य करावं लागतं रक्षक कोण विजयी होईल आणि कोण हारेल हे शेवटी आम्ही ठरवण्यापेक्षा मतदार राजे ठरवत असतात हा मतदारांना कोणत्या विचारधारेवर मतदान करायचंय हे मतदार ठरवणार आहेत आणि मला असं आता सगळ्यांना या निर्णयाची उत्सुकता आहे आणि शेवटी मतदारांना आजची परिस्थिती बघता भारतीय जनता पार्टीकडे त्यांचा कौल आहे का महाविकास आघाडीकडे कौल आहे हे मतदारच ठरवतील महाविकास आघाडी देण्यासाठी त्यांची उमेदवारी जाहीर झाली तरी जाहीर झाली असली तरी पण अनेक वेळा निर्णय भविष्य नाही सांगू शकणार का साथी साथी। आज रोजी त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत त्यांची उमेदवारी पक्षाने जाहीर केलेली आहे आम्ही महाविकास आघाडी म्हणून आमचा कोण उमेदवार असावा यासाठी आम्ही आज पण भेटीसाठी ते तुमच्याकडे येणार का म्हणजे आलं का किंवा एटी माझा दरम्यान ते तुमच्याकडे येतील का एक पसाराची भेट घेण्यासाठी असं येतील असं त्याचं उत्तर त्या देऊ शकतील येतील की, की नाही हे मी कसं सांगणार बारामतीमध्ये महायुतीच्या बैठका होत आहेत अजित पवार असतील एकनाथ शिंदे त्याचबरोबर देवेंद्र फडणवीसांना सारखं दिल्ली दिल्लीमध्ये जावं लागतंय महायुतीमध्ये ताईम यांना जागा वाटपासाठी सुद्धा दिल्ली जावं लागते किंवा चर्चा करायला दिल्लीत जावं लागते जे चित्र दिसतंय आज महाराष्ट्राला ते तसंच आहे की त्यांच्याकडे महायुतीमध्ये प्रचंडाची तारांबड उरताना दिसत आहे प्रत्येक जागेसाठी त्यांना सारखं दिल्ली जावं लागतंय म्हणजे इथल्या नेतृत्वाकडे पण ते अधिकार ठेवलेले नाहीये असंच दिसतंय आणि प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी प्रत्येक नेता आज दिल्ली गाठतोय अशीच परिस्थिती आज महाराष्ट्रात बघायला मिळते बारामतीमध्ये काय चित्र असणार आहे कारण की तिथे सुद्धा मोठी लढत आहेत अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार त्या ठिकाणी उमेदवार असणार आहेत महायुतीकडून मोठी ता, ताकद आहे त्या ठिकाणी लावली जाते सुप्रिया ताईंसाठी कशा पद्धतीचा हा विजय असणार आहे एकूणच तुमच्यासाठी सुद्धा गेले अनेक वर्ष आदरणीय पवार साहेबांनी बारामती मध्ये काम केलेलं आहे आज बारामती मधील जे काय सगळी लोक आहेत की आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आदरणीय सुप्रियासाई सुळे देखील तिकडे निवडून आलेले ला। आहेत आणि फक्त निवडून नाही तर त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने हे सिद्ध केलेत की त्या संसद रत्न पुरस्काराच्या देखील मानकरी ठरल्यात आणि आम्हाला अभिमान आहे की एक महिला नेतृत्व ज्या संपूर्ण भारतामध्ये त्यांनी नाव मिळवलंय त्यांच्या कर्तृत्वाने मिळवलंय आणि आज देखील त्या ज्या धडाडीने तळागळापर्यंत लोकांच्या संपर्कात आहेत त्या संपर्काचा त्यांना नक्की फायदा होणार आहे आणि आमचा महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून आदरणीय सुप्रिया ताई सुळे या प्रचंड मतांनी नेऊपतीमध्ये ने भाजपनं सुनेत्र पवारांना उमेदवारी द्यायचं असं ठरवलं असं दिसतंय दुसरीकडं तुमच्या घरामध्येच उमेदवारी देण्यात आलेली आहे म्हणजे जाणून दोन दोन मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवाराला गटाला रोखण्यासाठी घरातच उमेदवारी दिली गेली असं असं मला वाटतं भारतीय जनता पार्टीच्या आधीपासून जर तुम्ही बघितलं तर तोडा आणि फोडा ही विचारधारा आहेच त्यांनी प्रत्येकामध्ये आताही तुम्ही बघितलं असेल तर पारिवारिक प्रत्येकामध्ये वाद लावण्याचं काम त्यांनी केलंच पहिले शिवसेना फोडली नंतर आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडलाय त्याच्यामुळे तोडा आणि फोडा आणि राज्य करा ही संकल्पना त्यांची आजही दिसतेच आहे पण मतदार राजे हुशार आहेत त्यांना प्रत्येकाला याची जाण आहे की आज रोजी जे महाराष्ट्रामध्ये राजकारण चाललंय ते लोकशाहीला घातक आहे हे त्यांना माहिती आहे त्याच्यामुळे लोकशाही टिकवायची असेल तर महाविकास आघाडीच्या पाठीशी सगळे मतदार लोक उभे राहतील पण रावेर मतदारसंघात विकास झालाय का आणि चर्चा आता सुरू आहे सुरू आहेत बऱ्याच वेळा फिरल्या नाही काय वाटतं मला असं तुम्ही तिथे येऊन हा इंटरव्ह्यू घेतला आणि जे उमेदवार आहेत इंटरव्ह्यू घेतला तर चांगलं होईल काय का बघा आता मी निगेटिव्ह सांगितलं तरी तुम्ही हे करणार पॉझिटिव्ह सांगितलं तरी तुम्ही भेट मी बोलण्यापेक्षा तिथे येऊन तुम्ही मतदारांना विचारलं तर ते तुम्हाला नक्की त्याचं उत्तर देऊ शकतील की तिथे विकास झालाय कोणाचं समाधान आहे किंवा कोणाचं मतदार म्हणून तुम्ही काय सांगा वाटतं मतदार म्हणून मतदार म्हणून मला काय करायचंय ते मतदार म्हणून काय वाटतंय सांगते ना पण मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही माझ्या मतदारसंघात तिथे प्रॅक्टिकली दाखवेल जे काय माझ्या मतदारसंघात आल्यावर नक्की सांगेल एकनाथ आहे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते माझ्या मतदारसंघात तिकडे या आणि विकास झालाय की नाही झालाय हा तुम्ही नक्की बघायला एकनाथ खडसे कधीपासून सभांना सुरुवात करतील त्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल यासाठी एकनाथ खडसेंचा कसे प्रयत्न आम्ही पक्षाच्या बाजूने आहोतच आणि पक्षाच्या साठी आम्ही आतापासूनही कामाला लागलेलो आहोत मतदारसंघामध्ये असेल सगळीकडे बैठका झालेल्या आहेत आमच्या बूथ रचनेच्या संदर्भातल्या बैठका झालेल्या आहेत आमचे जिल्हा निहा जिल्हा परिषद निहायही आमचे मेळावे झालेले आहेत त्याच्यामुळे मतदारराथांच्या ता संपर्कात आम्ही आहेत आणि आम्ही लोक अशी आहोत किंवा आदरणीय नाथाभवनचा कार्यकाळ जर तुम्ही बघितला असेल तर फक्त निवडणुकीत फक्त फक्त निवडणुकीत आम्ही संपर्कात नसतो तर आम्ही कायमस्वरूपी प्रत्येक मतदारांच्या संपर्कात असतो आम्ही फोनवर संपर्कात असतो वैयक्तिक त्यांच्या संपर्कात असतो ही आमची खडसे परिवाराची प्रत्येकाला असेल ही आहेच की समोर सभा घेतील सभा घेतील उमेदवाराशी घेणार वंचितचा किती फटका आता तुम्हाला बसा आणि की ते बाहेर पडण्याच्या तयारीत आहेत तुमची जे काही युती बाहेर पडण्याच्या तयारीत आहे जोपर्यंत कोणी जाहीर करत नाही त्यावरती मला टाइम स्टेटमेंट करत दिल्लीमध्ये जी बैठक झाली त्या बैठक मध्ये राज ठाकरेंकडे शिवसेनेचं नेतृत्व द्यावा अशी अप्रत्यक्ष माहिती मिळते की शिवसेना जी आहे राज ठाकरेंकडे येणार अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झाल्यात महायुतीतल्याच नेत्यांवरती दबाव आहे किंवा ज्या पद्धतीच्या चर्चा सुरू आहे त्याबद्दल काय वाटतं मला माहिती नाही की ते काय असे येणार आहेत का त्यांच्याकडे नेतृत्व तु द्यावं अशी काही चर्चा आहे मग एकनाथ शिंदे साहेबांचं काय होईल आपण विचार करायला लागेल ठीक आहे थँक्यू गरजा हिंदुस्तान चॅनल ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा